श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज 1 24 तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट.
वाहतूक नियमांची पायमल्ली करणाऱ्या 27 बुलेटसह 234 वाहनांवर बारामती वाहतूक शाखेची कारवाई. वाहतूक नियमांची पायमल्ली करून बेशिस्तपणे दुचाकी चालवणाऱ्या टुक्कार वाहनचालकांना बारामतीच्या वाहतूक शाखेनं चांगलाच दणका दिलाय. पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्याकडून वाहतूक पोलिसांसोबत 2 दिवस करण्यात आलेल्या कारवाईत एकूण 234 कारवाया करून या दुचाकी चालकांना तब्बल 1,85,250 रुपयांचा आर्थिक दंड करण्यात आला आहे. दिनांक 27, 28 आणि 29 डिसेंबर या कालावधीत वाहतूक शाखेकडून दुचाकी चालकांकडून ट्रिपल सीट दुचाकी चालवणे, वाहन परवाना जवळ न बाळगणं, दुचाक्यांना अवाढव्य आवाजाचे सायलेन्सर बसवणे, दुचाकी चालवताना मोबाईलवर बोलणे अशा अनेक कारणावरून कारवाया करण्यात आल्या. विशेष म्हणजे यात बुलेट गाड्यांवर अधिक लक्ष केंद्रित करून कारवाईची मोहीम राबवण्यात आली. बारामती येथील कसबा चौक आणि न्यायालय कॉर्नर चौक, फलटण चौक आणि तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय इथं ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत ट्रिपल सीट 25 वाहन चालक, परवाना जवळ न बाळगणे 55, नंबर प्लेट संदर्भात 56, विनापरवाना वाहन चालविणे 4, वाहन चालवताना मोबाईल फोनवर बोलणं 6, बुलेटचे मूळ सायलेन्सर बदलणे 27 आणि इतर 50 अशा एकूण 234 प्रकरणांमधून तब्बल 1,85,250 इतका दंड करण्यात आला आहे. वाहतूक पोलिसांनी या अगोदरही मोठ्या दंडात्मक कारवाया करून वाहतूक व्यवस्था आणि नियमांची अंमलबजावणी करण्यात आली होती. ही कारवाई पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली बारामती वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, सहाय्यक फौजदार अशोक झगडे, सुभाष काळे, पोलीस हवालदार प्रदीप काळे, महिला पोलीस हवालदार स्वाती काजळे, रुपाली जमदाडे, माया निगडे, रेश्मा काळे, सीमा घुले, पोलीस कॉन्स्टेबल अजिंक्य कदम आणि RCB पथकाचे पोलीस अंमलदार आदींनी.